नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 18 ऑगस्ट सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. हवामान प्रणाली पाहिलं तर बंगालच्या उपसागरात उत्तर आंध्र प्रदेश, दक्षिण ओडिशा किनारपट्टीच्या आसपास कमदाबाद क्षेत्र होतं. याची तीव्रता वाढून आता हे तीव्र कमदाबाद क्षेत्रात रूपांतरित झालेलं आहे आणि त्या 12 तासामध्ये याची तीव्रता अजून वाढून या ठिकाणी डिप्रेशन तयार होईल. ही सिस्टीम उत्तर पश्चिम दिशेने पुढे सरकण्याची शक्यता आहे. साधारणतः आंध्र प्रदेश, ओडिशा किनारपट्टीला धडकेल, मग छत्तीसगड आणि विदर्भाहून मध्य प्रदेश होत गुजरातकडे जाण्याचा अंदाज आहे. सध्या मान्सूनचा आजकालचा पट्टासुद्धा विदर्भाच्या आसपासच्या भागापासून तिकडे मध्य प्रदेश आणि गुजरातपर्यंत अशा प्रकारे विस्तारला आहे. शेअर झोन दक्षिण भारताच्या आसपास किंवा आपल्या दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या आसपासच्या भागांपासून गेलेला आहे आणि या सिस्टमच्याच प्रभावाखाली राज्यात बऱ्याच ठिकाणी पाऊस सक्रिय आहे. काल रात्रीही अंदाजाप्रमाणे पावसाच्या सरी बरसल्या आणि सकाळी 8:15 वाजता जर पाहिलं तर बुलढाण्याचे दक्षिण भाग, त्यानंतर इकडे हिंगोलीचा भाग, वाशिमचे पश्चिम भाग, नांदेडच्या भागांमध्ये जोरदार पावसाचे ढग दिसत आहेत. धाराशिव, सोलापूरमध्ये हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. त्यानंतर जालना आणि छत्रपती संभाजीनगर हलक्या मध्यम पावसाचे ढग, धुळ्याच्या उत्तर भागांमध्ये सुद्धा चांगल्या पावसाचे ढग दाटलेत. अमरावती, अकोला सीमावर्ती भागातही चांगल्या पावसाचे ढग 8:15 वाजता होते. मुंबई, ठाणे, पालघरचे किनारपट्टीच्या आसपासचे भाग आहेत किंवा रायगडच्या किनारपट्टीच्या आसपासचे भाग आहेत, या ठिकाणी जोरदार पावसाचे ढग आहेत. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्याकडेही चांगल्या पाऊस देणारे ढग हे पाहायला मिळत आहेत. आणि येत्या 24 तासातील जर आपण अंदाज घेतला तर येत्या 24 तासामध्ये वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती हा भाग आहे. या ठिकाणी मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस बऱ्यापैकी भागांमध्ये पाहायला मिळेल. त्यानंतर लातूर, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगरचे पूर्व भाग, बीड, छत्रपती संभाजीनगर, नाशिकचे उत्तर किंवा पूर्वेकडील भाग, धुळे, नंदुरबारचा भाग असेल या ठिकाणी आणि इकडे भंडारा, गोंदिया मध्यम तर काही ठिकाणी थोड्याशा जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे, पण सार्वत्रिक नसेल. त्यानंतर घाट विभागात जर पाहिलं तर नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर हा जो काही पट्टा आहे या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सरी राहतील. एखाद्या ठिकाणी अतिवृष्टीसुद्धा होण्याची शक्यता आहे. तर नाशिक पश्चिम, पुणे पश्चिम, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम भागांमध्ये सुद्धा मध्यम थोड्या वेळासाठी जोरदार मान्सून सरी राहतील. अंतर्गत भाग असेल अहिल्यानगर, पुणे, नाशिकचे राहिलेले, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूरच्या पश्चिम भाग क्वचितच हलका किंवा हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता दिसते. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.